News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
स्वामी रामदेव बाबा आचार्य बाळकृष्णच्या पतंजली योगपीठच्या सहकार्याने पतंजली योगपीठमधील प्रशिक्षित वैद्याद्वारे नगरमधील नवी पेठ येथे निशुल्क चिकित्सा शिबीर आयोजित करण्यात आले. त्याचे उद्घाटन आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चंदा पारीख, पवनशेठ पारीख, डॉक्टर मुरलीधर काबरा, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते, साहिल नहार, संकेत तांबोळी, विनोद शर्मा, वैशाली पाताळे, शारदा मडूर आदींसह मोठ्या संख्येनं रुग्ण आणि नागरिक उपस्थित होते. आमदार जगताप यावेळी म्हणाले की नागरिक आयुर्वेदाकडे वळत आहेत. बरेच जण आयुर्वेद औषध घेत आहेत तर अनेक जण पतंजलीची उत्पादने वापरत आहेत, त्यामुळे त्याचा फायदा झालाय. नवी पेठेतील या निशुल्क चिकित्साचा फायदा होणार आहे. पवन पारीख यावेळी म्हणाले की आमच्या पतंजली चिकित्सालयाच्या वतीनं हे निशुल्क शिबिर घेण्यात येत असून ते पुढील महिनाभर चालणार आहे. त्याचा नगरकरांना, रुग्णांना फायदा होणार आहे. ज्यांना तपासणी करायची आहे त्यांनी पतंजली चिकित्सालय, मुनोत चेंबर, नवी पेठ येथे संपर्क करावा. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे 9420344777.
मी डॉक्टर मुरलीधर सुरजमल काबरा, सध्या नगरमध्ये राहतो आहे. मी पतंजलीमध्ये ट्रेनिंग घेऊन आलेलो आहे आणि आपले बाळकृष्ण रामदेव बाबा यांच्या आशीर्वादाने दर 11 ते 7 निःशुल्क सेवा पतंजली चिकित्सालयामध्ये आहे. नवी पेठ इथं पहिल्या मजल्यावर मी बसत आहे. नाडी परीक्षेमध्ये त्याचा अनुभव जास्त आहे आपल्याला, मला त्याच्यामुळे ते दररोज असं चिकित्सालयामध्ये आहे. मी तिथं बसलेलो. त्याच्यातून कोणाला गरज असेल त्या ठिकाणी येऊन नाडी परीक्षा आणि निःशुल्क सेवा ती मी देत असतो.
ओम, मी पवन पारीख, पतंजली चिकित्सालय अहमदनगरमधून. आत्ता आज आम्ही मेडिकल कॅम्प घेतला होता, तर त्याला चांगला आम्हाला अनुभव मिळाला आहे. पण याच्या पुढेही आमच्याकडे डॉक्टर वैद्यकीय सेवा उपलब्ध आहे मागच्या 20 वर्षापासून. आम्ही काय करतोय, सकाळी डॉक्टर 11 वाजता येतात, 11 ते 7पर्यंत असतात. बुधवारी डॉक्टर नसतात. आणि डॉक्टरांचा 40 वर्षाचा अनुभव आहे नाडीमध्ये. नाडीमध्ये मला वाटत नाही का अहमदनगर जिल्ह्यात कोणी डॉक्टर आहेत का जे 40 वर्षाचा ज्यांना प्रदीर्घ अनुभव असेल. आमच्या डॉक्टर वैद्यांकडून तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचे रिपोर्ट काढावे लागणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला रिपोर्ट्स आणले त्याच्यावर तुम्हाला ते औषध देतील, पण नाडी बघितल्यानंतर जो निदान होतो तो परफेक्टली होतो, हे आम्हाला आज सांगायचे होते. आणि आजचा जो मेडिकल कॅम्प झाला त्यासाठी आम्हाला जोशी साहेब यांनी खूप सहकार्य केले. संकेत तांबोळी आणि आदरणीय संग्राम भैया जगताप हे पण येऊन गेले, शर्माजी वगैरे यांनी सगळ्यांना आम्हाला खूप मदत केली. आणि हे पूर्ण 365 दिवस नवी पेठमध्ये मुनोत चेंबरमध्ये तुमची चेकिंग पूर्ण होईल आणि कंटिन्यू डॉक्टर आपल्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही येऊ शकता आणि माफक दरामध्ये आपल्याकडे औषधं उपलब्ध आहेत. तरी मी सर्व नगरवासियांना आणि नगर जिल्ह्यावासियांना हीच एक कळकळीची विनंती करेल का तुम्ही बाकीची औषधं घेण्यापेक्षा एकदा आयुर्वेदकडे बघा. आयुर्वेद भलेही पतंजलीची घ्या किंवा दुसरी घ्या, पण घ्या आयुर्वेद घ्या. आयुर्वेदमध्ये एवढी ताकद आहे का तुमचे जे शरीरातली पूर्ण जे टॉक्सिन्स काय आहेत किंवा जे विषारी तत्व आहेत ते बाहेर काढण्याची ताकद फक्त आणि फक्त एकच आपल्या आयुर्वेदिक औषधांमध्ये आहे. तरी मी सर्वांना धन्यवाद करतो, सगळे सर्वजण जमलेल्या मित्रांना आणि ज्यांनी ज्यांनी मला मदत केली प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपी, धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.